त्याने फोटो अपलोड केला आणि तो चौकशी करू शकतो, माहिती मिळवू शकतो. पण कुठे कुठे ए आय जेव्हा आपण वापरतो, I think आता सगळ्या क्षेत्रामध्ये ए आयचा सगळीजण वापर करतायत. आत्ता असं कोणी नसेल की तो चॅट जीपीटी वापरत नाही.
खरे.
पण मग जेव्हा आपण हा वापर करतो तेव्हा कॉन्फिडेन्शियल काही डॉक्युमेंट, जसं सॅमसंग कंपनीचं होतं की जी डॉक्युमेंट होती ती लीक झाली. सो अशा वेळेला आपण जेव्हा ए आयचा वापर करतो, एक अवेअरनेस काय असला पाहिजे की आपण ही काळजी घेतली पाहिजे असं मी म्हणेन.
पहिलं तर A I is not a source of truth, तर it is just a smart auto complete. तर do not utilize A I as source of truth. A I is a super compliant machine. म्हणजे तुम्ही त्याला काही विचारलं तर सत्य नसेल तरीही ए आय तुम्हाला उत्तर देणार.
अझम्पशन करून आपण.
अझम्पशन करून, त्याला हॅल्युसिनेशन म्हणतो आपण. जिथे माहिती नसेल, it will create. म्हणजे लिगलमध्ये जर तुम्ही बघाल तर अं, काही कोर्ट केसेसमध्ये असं झालं की ए आयने सायटेशन तयार करून दिले नवीन, असे काही केसेस झालेच नव्हते. इव्हन सायंटिफिक पेपर्समध्ये आपण बघताय आता की A I is creating assumed scientific papers जिथे नाहीतच. So A I is not a source of truth. It will start inventing facts when there are none, कारण त्याला माहिती नाही आहे. It is just trying to complete, it is just trying to comply. तर ए आयचा वापर करताना you have to understand that you should not use it for anything factual. जिथे तुम्हाला फॅक्टची आवश्यकता आहे तिथे नाही. तुम्ही समरायझेशन करता वापरू शकता किंवा तुम्हाला काही कंपोज करायचं असेल, काही प्रश्न त्याला विचारायचे असेल, that you can do. पण एक चांगला मुद्दा माधवी आपण मांडलाय की कॉन्फिडेन्शियलिटी बद्दल. जे काही आपण अपलोड करताय, it becomes you know a part of a kind of a public corpus. आणि अम, मध्ये एक आर्टिकल मी लिहिलेलं आहे, the the Chat G P T confession files. त्यात काय झालंय की लोकांनी खूप इम्पॉर्टंट माहिती, म्हणजे जसं यांनी सांगितलं की सॅमसंगने आपले डिझाईन्स, जे प्रोडक्ट येणार होते त्या प्रोडक्टचे डिझाईन्स काहीतरी कुणीतरी इंजिनियरनी अपलोड करून टाकले आणि त्यात अं, ज्या I पीला डेव्हलप करायला मिलियन्स ऑफ डॉलर्स लागतात, if that is going out so simply की तुम्ही फक्त एका चॅट जीपीटीवर टाकता आणि that becomes a permanent corpus. दुसरं काय होतं की यापूर्वी चॅट जीपीटीमध्ये जेव्हा तुम्ही शेअर करत होते, समजा माधवीला शेअर करायचं मनोजचे काहीतरी, when you are hitting the share button, it used to become a public corpus आणि that was searchable. आता त्यांनी डिसेबल केलं आहे तरी पण हा सगळा कॉर्पस बाहेर निघालेला आहे आणि लोकांकडे आहे. तर यात सगळ्या कंपनींची कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आहे. तर काहीही अपलोड करताना जर कॉन्फिडेन्शियल असेल तर please don't do not do it. याच्याकरता टेक्नॉलॉजीज यायला लागल्यात जिथे म्हणजे एक लेअर असतं which starts रिडॅक्टिंग इन्फॉर्मेशन. काही तुमची कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन असेल, बँक अकाउंट्स असतील, पासपोर्टची इन्फॉर्मेशन असेल, I P काही असेल किंवा क्रिटिकल पर्सनल इन्फॉर्मेशन असेल जे जी डी पी आरनी प्रोटेक्टेड असेल. So all this can be redacted before putting to A I.
But it is not a good practice की तुम्ही कुठलाही कॉन्फिडेन्शियल किंवा महत्त्वाचा किंवा तुमच्या दृष्टीने त्यात I P असेल, तुमचं ओरिजिनल वर्क असेल, एकदा तुम्ही टाकलं then you do not have any ownership on that.
अच्छा.
आणि जर you have put something आणि त्याचा लीक होतो तर त्याची जबाबदारी इन अ ऑर्गनायझेशनल सेटअप तुमच्यावर येणार. So it can be very very serious, so be very careful.
Okay.
ज्यांना शक्य असेल they can use offline G P T. आता ऑफलाईन जीपीटी स्वस्त होणार आहेत. Offline large language models compute जसं बेटर होत आहे तसं तुम्हाला स्वस्त होणार आहेत. इव्हन सीपीयूवर चालणारे मॉडेल्स थोड्या दिवसात निघतील.
ओके.
अ, बाकी ए I enabled laptops आहेत, जसं ॲपलची जी सिरीज आहे M two, M three, M four, याच्यात तुम्ही ए आयचा वापर, लोकल ए आयचा वापर करू शकता.
अच्छा.
तिथे तुम्ही काही प्रश्न त्याला विचारा, that will remain confidential.
okay.
So cyber crime जे आहे ते ए आयच्या मदतीने वाढतील का कमी होतील? कारण आता ए आय सुद्धा अनेक व्हिडिओज बनवतो, ज्या फेक व्हिडिओज असतात किंवा फेक न्यूज असतात.
त्याचं तर एक पॅन्डेमिक झालेलं आहे. काय झालंय की सायबर क्राईममध्ये ज्याला आपण एंट्री बॅरियर म्हणतो, क्राईमला एक एंट्री बॅरियर असतं की कोणाला जर क्राईम करायचं असेल, म्हणजे समजा कोणाला लुटारू बनायचं असेल तर it's a great personal risk. Reputational risk आहे, फॅमिली रिस्क आहे, पर्सनल रिस्क आहे, लाईफची रिस्क आहे, म्हणजे इंजुरीची रिस्क आहे, अटक होण्याची रिस्क आहे. पण सायबर क्राईममध्ये एंट्री बॅरियर नाही, म्हणजे कुणीही कुठेही बसून they can start doing something. तुम्हाला माहीत नसणार कुठे आहेत, काय करतायत, कोण आहेत. दुसरं काय आहे की एनेबलिंग फॅक्टर्स खूप आहेत. अनॉनिमिटी आहे अं, आणि अनॉनिमिटीचं एक कल्चर आहे. Anonymity, encryption, these are almost become digital rights. पण जिथे आवश्यक आहे त्याचा दुरुपयोगही खूप सुरू आहे. एन्क्रिप्शन याच्या सगळ्यांचा एक दुरुपयोग सुरू आहे. नंतर काय आहे की अँटी फोरेन्सिक मेथड्स आहेत, म्हणजे अँटी फोरेन्सिक मेथड्स आहेत to wipe out something, to clear your you know footprints, to hide your identity, प्रॉक्सीजचा वापर करून, व्हीपीएनचा वापर करून. अं, याच्या व्यतिरिक्त जे प्लॅटफॉर्म्स आहेत सगळे social media platforms, they operate under something called safe harbor. Safe harbor is under seventy nine of the I T Act, but याचं उद्गम जे आहे that is under two thirty C of Communications Decency Act of U S A. U S एमध्ये एक कम्युनिकेशन्स डिसेन्सी ऍक्ट आहे जिथे सेफ हार्बर नावाची संकल्पना आली. सेफ हार्बरचा अर्थ असा आहे की त्यांनी प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, या प्लॅटफॉर्मवर जे काही होईल त्यांची जबाबदारी नाही.
हो.
So all the social media platforms operate under safe harbor. पण भारताने दोन हजार एकवीस मध्ये नियम काढले आणि त्यात असं म्हटलंय की ड्यू नोटीस दिल्यानंतर जर तुम्ही अग्री करत नसाल तर हे सेफ हार्बरचं प्रॉव्हिजन जाईल and then the platform can be liable. असे एक इंटरमिजियरी एथिक्स रूल्स वगैरे वगैरे या प्रकारे दोन हजार एकवीसमध्ये भारताने रूल्स काढलेत. तर मला वाटतं प्लॅटफॉर्म रिस्पॉन्सिबिलिटी परत आणणे अम, आवश्यक आहे, because you cannot have a platform.
जी
तुम्ही असं एक मैदान उघडू शकत नाही जिथे कोणी ड्रग्ज विकेल, चाइल्ड सेक्शुअल अब्युज मटेरियल आणेल किंवा चोरी करेल किंवा एकमेकांना मारेल, रॅडिकलायझेशन करेल. You cannot से की माझं मला माहित नाही, हे ग्राउंड आहे. But this is like that की सेफ हार्बरमुळे असं काय झालंय की जागोजागी these platforms have become breeding ground for crime, for cyber crime.
G
आणि जसं माधवी म्हणाले की एनेबलमेंट कसं झालंय की यापूर्वी जेव्हा तुम्हाला कोणीतरी फिशिंग मेल वगैरे पाठवायचं तर समजा नायजेरियावरून असेल किंवा कुठे असेल तर यू पूर्वी लोक म्हणायचे की त्यात टायपो बघा, स्पेलिंग बघा, काही मिस्टेक असतील. आत्ता तुम्ही जीपीटी वापरून चांगले ईमेल तयार करू शकता आणि लाखोने तयार करू शकता.
हा, म्हणजे तो एक खूप चांगला फायदा सुद्धा आहे.
आहे, पण याचा फायदा सायबर क्रिमिनल्सनी घेतलाय. म्हणजे the amount of phishing material, the amount of spoofing material, the amount of voice cloning, even voice can be today cloned.
Sure.
तर याचा एक खूप जास्त अं, म्हणजे लिटरली एक्सप्लोजन झालंय.